नमस्कार सर्वांना, मी नवीन वर्षाच्या शुभकामना आणि अभिनंदन करतो. नवीन वर्षात आपण एक नवीन व्हिजन ठेवलं पाहिजे. नवीन व्हिजन ठेवून त्या अनुषंगाने पावलं उचलली पाहिजे. पावलं उचलताना आपण संयम बाळगला पाहिजे आणि ते पावलं खूप लांब जातील तेवढं मेहनती आणि पराकाष्ठा केली पाहिजे. मी हे आपण पुस्तकी ज्ञान म्हणून सांगत नाही आहे, मी माझ्या जीवनातला एक अनुभव शेअर करतो. मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा मला एक सुंदर स्वप्न पुस्तक मिळालं होतं, उद्योगातील माणसे. त्यात सतरा अठरा महाराष्ट्राच्या उद्योजकांचे चरित्र दिले होते आणि त्यात जेव्हा ते वाचताना मी वाचलं पुस्तक, असं वाटलं की प्रत्येक जण खेड्यातून, लहान गावातून, लहान घरातून हा बाहेर आलेला आहे. प्रत्येकजण हा शून्यातून त्याने विश्व निर्माण केलं आहे. त्यात कॅमलिनचे दांडेकर, त्यात धीरूभाई अंबानी, त्यात पाल पद्मिनीचे मालक, त्यात आपले किर्लोस्कर, त्यात शिर्के, बीजी शिर्के, हे सर्वांचं जेव्हा आपण वाचतो बघतो, हे सर्व शून्य, हे सर्वांनी शून्यातून विश्व निर्माण केले आणि यांचे विश्व निर्माण होताना त्यांना किमान तीस ते चाळीस वर्ष लागले. दोन चार दोन तीन वर्ष काही होत नाही, किमान तीस ते चाळीस वर्ष. त्यांनी पहिल्या पिढीसाठी बेस बनवला, दुसऱ्या पिढीने त्याला वाढवलं. तर मला वाटतं आपण प्रत्येकाला तेवढं स्कोप आहे, आपण प्रत्येकजण तेवढं करू शकतो. त्याच लोकांच्या प्रेरणातून आम्ही कोठारी कन्स्ट्रक्शन कंपनी अकोल्यात बनवली आणि सर्वात मोठे प्रकल्प चारशे पाच सहा घरांचा प्रोजेक्ट, चारशे एकावन्न घरांचा प्रोजेक्ट हा अवाढव्य असं मोठा ज्याला म्हणू आपण पहाड, ते पर्वत आम्ही पूर्ण कंप्लीट केले. आम्ही दोन वर्ष आणि सहा महिन्यात चारशे सहा घरांची स्कीम पूर्ण करून दोन वर्ष तिसऱ्या महिन्यात दोन वर्ष तिसऱ्या महिन्यात लोकांना घरात राहण्यासाठी दिले. टप्प्याटप्प्याने तीन वर्षात शंभर टक्के स्कीम पूर्ण झालेली आहे आमची. आणि आज तिथे राहणारे प्रत्येक मध्यमवर्गीय ते उच्चवर्गीय यांना जो वातावरणाची निर्मिती केली, म्हणजे आपला आपला सक्सेस जो आहे हा आपण कुठं बसतो, आपण कुठं राहतो, आपण करा कशा परिस्थितीत काम करतो याच्यावर आपलं सफलता अवलंबून आहे. आणि ती ते वातावरण निर्मितीची पूर्ण प्रयत्न केले.
आम्ही हे सदा प्रयत्न करताना आमच्या अकोलाचं नाव कसं मोठं होईल, कारण की आमच्याही घरात, आमच्याही गावात मोठे प्रकल्प आहेत, ॲम्युनिटी प्रोजेक्ट आहेत जे मुंबई पुण्यातच नाही आहे, आमच्याही गावात आहेत, हे आम्ही करून दाखवले. आणि आमच्या प्रोजेक्टमध्ये जे मुंबई पुण्यात ॲम्युनिटी नाही आहे किंवा जे खूप महागड्या प्रकल्पात आहे ॲम्युनिटी, अशा ॲम्युनिटीज आम्ही सर्वसाधारण प्रोजेक्टमध्ये देण्याचा प्रयत्न केला, along with the ten year maintenance management. हा आमचा खूप एक पाठीचा कणा आहे आणि आम्हाला खात्री आहे, विश्वास आहे आणि आतापर्यंत आमचं सदोतीस वर्षाचा अनुभव आहे. आम्ही जे विचार करतो त्या हिशोबाने पावलं उचलतो आणि ते शंभर टक्के पूर्ण करतो. जे लोक भाड्याच्या मकान घरात राहतात किंवा ज्यांचे स्वतःचे घर नाही आहे किंवा ते कमी चांगल्या अस्वच्छ वातावरणात राहतात, माझी सर्वांना विनंती आहे, स्वतःचे हक्काचे घर व्हावे, आपल्या मुलांसाठी चांगलं वातावरण मिळावं, यासाठी स्वतःच्या हक्काच्या घरासाठी आपण प्रयत्न करावे आणि नवीन वर्षात आपलं स्वतःचं घर, घराच्या स्वप्नपूर्तीसाठी आपण वाटचाल करावी, ही यासाठी तुम्हाला परत शुभेच्छा. माझी विनंती आपल्याला आहे, नवीन वर्षात नवीन ध्येय, नवीन विजय, विजन आणि त्यासाठी उस-, पावलं उचला. त्यासाठी परत आपल्याला नवीन वर्षाची शुभकामना आहे. धन्यवाद.
कोठारी कंस्ट्रक्शन कंपनी की ओर से आप सभी को नववर्ष की हार्दिक बधाई एवं शुभकामनाएं। हमें आपके विश्वास और सहयोग से अब तक का सफ़र हमारा बहुत अच्छा रहा और इस नववर्ष से उम्मीद करते कि आने वाले हमारे इस रास्ते में आप सबका इसी तरह से सहयोग बना रहेगा और हर हर वक्त एक नया प्रोजेक्ट, नए नई टेक्नोलॉजी लाकर हम भी इन सपनों को साकार करने में प्रतिबद्ध है। आपके लिए एक बार फिर से आप सबको नववर्ष की हार्दिक शुभकामनाएं। नमस्कार.